आपल्याला सरकारकडून 50,000पर्यंत कर्ज मिळते, तेही बिना व्याजी. तर चला जाणून घेऊया या योजनेसंबंधी माहिती. जाणून घेण्याच्या आधी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलेले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचते आणि याचा लाभ सर्वांना होतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सरकारकडून 50,000 रुपयापर्यंत कर्ज, तेही बिना व्याजी. जाणून घ्या PM Svanidhi योजना, अर्जाची प्रक्रिया, गरिबांना होतोय मोठा फायदा. देशातील तरुणांना स्वावलंबी बनवून रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारतर्फे विविध योजना राबवल्या जातात. त्याचबरोबर छोट्या छोट्या व्यवसायांत गुंतलेल्या लोकांवरही सरकारचं विशेष लक्ष देत आहे. त्यासाठी केंद्र सरकार योजना राबवत आहे. केंद्राची PM Svanidhi योजना ही त्यापैकी एक आहे. या योजनेअंतर्गत रस्त्यावरील विक्रेत्यांना त्यांचे काम सुरू करण्यासाठी आणि त्यांच्या कामामध्ये वाढ करण्यासाठी केंद्र सरकार बिनाव्याजी कर्ज देत आहे. या योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे यासाठी तुम्हाला कोणत्याही विशेष कागदपत्रांची आवश्यकता नाही. खास करून रस्त्यावरील विक्रेत्यांसाठी सरकारने ही योजना सुरू केली आहे. यातील खास बाब म्हणजे एकदा कर्जाची परतफेड केल्यानंतर लाभार्थीला दुसऱ्यांदा कर्जाच्या स्वरूपात कोणत्याही व्याजदराशिवाय दुप्पट रक्कम मिळू शकते. या योजनेअंतर्गत घेतलेल्या कर्जाची रक्कम एका वर्षाचा कालावधीत फेडता येते. याशिवाय मासिक हप्त्यामध्येही याची परतफेड करता येते. केंद्र सरकार या कर्जावर घरपोच सबसिडी देत आहे. त्याचबरोबर कर्जदारांना कॅशबॅकही दिला जात आहे. या योजनेची वैधता डिसेंबर 2024पर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यावरील विक्रेत्यांसमोरील आर्थिक समस्या दूर करून त्यांना स्वावलंबी बनवणे, त्यांना डिजिटल पेमेंटसाठी प्रोत्साहन देणे हा या योजनेचा उद्देश आहे. PM Svanidhi योजना काय आहे, अर्ज कसा करावा, यासाठी अटी, शर्थी आणि प्रक्रिया नेमकी काय आहे याबद्दल आपण जाणून घेऊया. काय आहे PM Svanidhi योजना? ही केंद्र सरकारची योजना आहे. छोट्या व्यवसायातील लोकांना आर्थिक सहाय्य करणे आणि रस्त्यावरील विक्रेते, हातगाडी व्यावसायिकांना व्यवसाय वाढवणे आणि त्यांच्या व्यवसायातील आर्थिक समस्या दूर करणे हाच या योजनेचा उद्देश आहे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार 50,000 रुपयांचे कर्ज विना व्याजी देत आहे. एका वर्षात जर ही रक्कम परत केली तर कर्ज दुप्पट रक्कम कर्ज म्हणून घेऊ शकतो. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणत्याही गॅरेंटरची गरज भासत नाही. डिसेंबर 2024पर्यंत गरजू व लोकांना या योजनेचा लाभ होऊ शकतो, परंतु एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला PM Svanidhi योजनेचा लाभ होऊ शकतो. आपल्याला आता याच्या अटी आणि शर्थी काय आहेत हे जाणून घ्यायचं आहे.
अर्जदार हा भारताचा रहिवासी असणे गरजेचे आहे. रस्त्यावरील विक्रेते या योजनेचे पात्र असतील. कोरोनाच्या महामारीमुळे ज्यांच्या व्यवसायावर परिणाम झाला आहे ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. रस्त्याच्या कडेला स्टेशनरी दुकाने आणि छोटे कारागीर या योजनेसाठी अर्ज करू शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही गॅरंटरची गरज भासत नाही. लाभार्थी कर्ज एकरकमी किंवा हप्त्याच्या स्वरूपात जमा करू शकता. अशा प्रकारच्या अटी शर्ती आहेत मित्रांनो. त्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे आपण आता जाणून घेऊया. त्यामध्ये डॉक्युमेंट जास्त लागत नाही आहे मित्रांनो. बघा, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, शिधापत्रिका म्हणजेच आपलं राशन कार्ड, पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे छायाचित्रे, बस एवढेच डॉक्युमेंट याच्यामध्ये लागणार आहेत आपल्याला. PM Svanidhi योजनेसाठी अर्ज कसा कराल? तर बघा मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वात आधी केंद्राची अधिकृत वेबसाईट आहे त्याच्यावरती जायचं आहे. तिचं नाव pmswanidhi.mohua.gov.in यावरती आपल्याला जायचं आहे. होमपेजवर जाऊन अप्लाय लोन 10,000, 20,000 आणि 50,000 यापैकी एक याच्यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर नोंदवा. तुमच्या मोबाईलवर SMSच्या माध्यमातून एक OTP येईल. OTP पडताळणी झाल्यानंतर रजिस्ट्रेशन फॉर्म समोर येईल. याची आपल्याला प्रिंटआउट काढून घ्यायची आहे. त्या नंबर संपूर्ण फॉर्म भरायचा आहे. सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करायची आहे. केंद्र सरकारने निश्चित केलेल्या स्वनिधी केंद्रावर जाऊन फॉर्मसहित सर्व कागदपत्रे जमा करायची आहे. पडताळणी झाल्यावर स्वनिधी योजनेअंतर्गत कर्जाची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये ॲटोमॅटिकली येणार आहे. आणि महत्त्वाची सूचना ही लक्षात ठेवा मित्रांनो, लक्षात ठेवा, यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पैसे कुठेच द्यायचे नाही आहेत. यामुळे कुणाच्या भूलथापांना किंवा फसवणुकीला बळी पडायचं नाही आहे, कारण या योजनेसाठी 1 रुपयाचा पण खर्च लागत नाही आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही योजना आहे. याचा फायदा तुम्हाला आणि सर्वांना होऊ शकतो. त्यामध्ये 10,000, 20,000 आणि 50,000 आपण पैसे व्याजाने घेऊ शकतो आणि त्याला कोणतंही जास्तीचे पैसे देण्याची गरज नाही आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे. आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. ही माहिती सर्वांना पोहोचवेल यासाठी शेअर पण करा मित्रांनो, की जेणेकरून याचा फायदा सर्वांना घेता येईल. तर जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.